मी एक्झिबिशन मध्ये इथं खूप गर्दी गर्दी म्हणजे काय, शेतकरी राजाचं तुटा तुटी तुटी चालू आहे बघा इथं. या तुम्ही इथं बघायला जरा. इथं आंब्याचे झाड लावली ते बघ, आंब्याला मोहर आली ते थोड्या 4 दिवसात आंबा पण मिळणार बघ. काय भानगड आहे जरा बघूया. या इकडे, या इकडे. मालक कोण आहे हो इथं? इथं मालक आहे बघा. लय गर्दी झाली इथं. फुलाचे झाड आहे ती, आंब्याची बाग लावलेली आहे इथं जागेवरच. जरा इथं आम्हाला जरा झाडांची जरा माहिती सांगा जरा. जगा ही 20 रुपयाला झाड कुठलं तरी द्यायला लागली ती बरं का. ही फुलाची झाडं 20 रुपयाला देते ती. ही गुलाबची झाडं 50 रुपयाला देते ती बघा. आणि हे गुलाब आहे बरं का, वासमती गुलाब आहे बरं का. हे वेगवेगळं आहे ते सगळे. हा, आता जरा मी माईक त्यांच्याकडे देतोय, सगळी माहिती देतील आम्हाला. लगाच्या हे सफरचंद लगा जागेवर सफरचंद आलेला बघ. फुलं आली ती, आता थोड्या दिवसात सफरचंद पण येणार आहे याला. सफरचंदची झाडं आपल्या महाराष्ट्रामध्ये येतं?
हा, महाराष्ट्र.
म्हणजे आपल्या वातावरणाला चालतं काही?
महाराष्ट्र बीड मध्ये महबूब नर्सरी मध्ये प्रचार करा या नाका.
महबूब नर्सरी याच्यामध्ये सफरचंदची आपण बाग लावू शकतो. एकरभर सफरचंदची बाग लावायला किती खर्च येतो मिनिमम?
ते आता 200 रुपये एक झाड याचं.
एक एकरभर लावायला अंदाजन खर्च किती येतो?
40-50 हजार.
40,000 मध्ये एक एकर सफरचंदची बाग. दरवर्षी सफरचंद खावा, पोट भरून खावा. जोरात काम आहे बघ सफरचंद. आणखीन वेगळं काय आणले तुम्ही?
फणस आहे.
फणस, कापा फणस आहे का कसा आहे ती?
कापा कापा.
हा, कापा फणस पाहिजे बघा. मी एकदा फणस आणाय गेलो, त्याने दिलं शेंबडा, ती काय खाऊ वाटत ना काय नाही. ऑइला ग्राफ्टिंग आहे. आणि फणस फळ कधी येणार याला?
त्याला 3 वर्षानंतर येते.
आणखीन जरा पटापट पटापट झाडाची नावं सांगा आम्हाला.
अंजीर आहे, लगेच अंजीर चालू आहे, कलमचे.
अंजीर चालू आहे, कलमचा अंजीर लावलेला आहे यांनी. अंजीर अंदाजन किती महिन्यांना लागतं, किती वर्षांना लागतं?
चालू अंजीर आहे.
लगेच चालू म्हणतील राव. म्हणजे पुढच्या प्रदर्शनाला अंजीर विकाय मोकळं.
अंजीर विकली असेल आता.
बर, शेतकरी राजांसाठी लय भारी काम काढले बरं का हिने. एकदम स्वस्त मध्ये काढलेलं आहे. जरा रेट योग्य सांगत जावा बरं का. अंजीर लागलाय वर बघ इकडं मालक. इथं जरा बघा अंजीर, अंजीर कसं लागलाय बघा. अंजीर जोरात आहे. एक 2-4 महिन्यात आपल्याला खायला सुद्धा येऊ शकतो या. मग जोरात काम केले तिने. अंजीरचं झाड कितीला बसतो?
70 रुपयाला.
अरे, फक्त 70 रुपयाला झाड आहे. हा, आता तुम्ही जरा फटाफट पटापट योग्य ते जरा दर सांगा आम्हाला. जर नारळ कसं बसतोय?
चिक्कू आहे, कालीपत्ती चिक्कू आहे.
कालीपत्ती चिक्कू म्हणजे काय वेगळं असते?
चिक्कू चालू आहे लगेच बोल.
कालीपत्ती चिक्कू.
हे चिक्कू चालू आहे ग्राफ्टिंग.
आयला ही झाड लयच मोठं आहे बरं का. हे बघ, चिक्कू पण आला इथं बरं का, चिक्कू पण आला या.
होलसेल मध्ये महबूब.
होलसेल मध्ये काय रेट आहे याचा?
250 रुपये.
250 रुपये. एवढा मोठा बघ, माझ्यापेक्षा वर आहे, 6 फुटाच्या वर झाड आहे बघ 250 रुपये मध्ये. आणि ही 70 रुपये म्हटले ते. नारळ आंब्याचं कसं आहे आंब्याचं? हा, नारळ कसं देणार?
नारळ 150
बर, आता आपल्याला इथून जर कस्टमर आलं तर आपल्याला तुम्ही झाडं योग्य आणखीन ऍडजस्ट करून देणार का आमच्या व्ह्युअर्सला?
देणार, देणार.
आमचे व्ह्युअर्स बघा, NAZRANA PRODUCTIONचं युट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरून आल्यावर त्यांना जरा डिस्काउंट द्या एक 10% तरी कमीत कमी.
10 पेक्षा जास्त देऊ.
हो बघा, 10 पेक्षा जास्त, एकच नंबर काम झालं.
10 पेक्षा जास्त डिस्काउंट देऊ. महबूब नर्सरी बीडला भेटेल मुदा.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा, Contact number.
7083828683.
आणखीन एखादा असला कोणाचा?
9371957042.
हा, बिंदास्त तुम्ही फोन करा. बीड पत्ता सांगा जरा तुमचा, ऍड्रेस सांगा.
कार्ड झाली, कार्ड झाली ना? हा, कार्ड झाली.
तुम्हाला कार्डचा फोटो पाठवतो. महबूब नर्सरी म्हणून आहे ते.
बीड खजाना वीर.
हा, बीड खजाना.